नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरूचरित्र पारायण कसे करावे याची माहिती थोडक्यात मी सांगत आहे. संक्षिप्त गुरूचरित्र हे 7 अध्यायांचे आहे. ते वाचायला खूप सोपे आहे. खूपच कमी वेळात हे अध्याय वाचून पूर्ण होतात. हे पारायण गुरुवारी करायचे असते. गुरूचरित्र पारायण हे एक बैठकीच पूर्ण होते. संक्षिप्त गुरूचरित्र ग्रंथाचे पारायण कुणीही करू शकते. गुरूचरित्र ग्रंथाचे पारायण करायचे आहे, पण वेळेअभावी मोठे पारायण करायचे जर जमत नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण नक्की करू शकता. आपले गुरुबळ प्रबळ व्हावे यासाठी गुरुचरित्र पारायण करत असतात. या ग्रंथाचे तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीने कितीही पारायण करू शकता. अगदी 1 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस किंवा 51 दिवस. पारायणाला सुरुवात करताना तुम्ही नेहमी संकल्प करूनच सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा, आचमन कसे करावे ही सगळी माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिली आहे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना जास्त नियमांचे पालन करावे लागत नाही. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना मन नेहमी शुद्ध असावे. वाचन शांत व सुस्पष्ट असावे. वाचन करत असताना मध्येच आसन सोडून इतरांशी बोलू नये. पारायण काळात मांसाहार अजिबात चालत नाही. सात्विकच आहार घ्यावा. देवापुढे दिवा हा तेवत ठेवावा. तुमच्याकडे श्री दत्तात्रयांची मूर्ती नसेल तर पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रयांचे आवाहन करावे. आपल्यावर गुरुकृपा सदैव असावी यासाठी आपण या धावपळीच्या जीवनात संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे नक्की करावं. अगदी साध्या पद्धतीने हे पारायण कसे करावे, पारायण झाल्यावर सांगता कशी करावी याची संपूर्ण माहिती ग्रंथात दिली आहे. मी केलेल्या या पारायणाची पूजा मांडणी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.